नमस्कार मंडळी, तर आज आपण शास्त्रोक्त पद्धतीनं सत्यनारायण पूजेसाठी लागणारा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा शिरा सव्वाच्या प्रमाणामध्ये केला जातो. बघा, सव्वा वाटी, सव्वा किलो, सव्वा पावशेर किंवा कोणतंही भांडं घ्या तर त्या भांड्याने ते सव्वा भांडं इतकं ह्या प्रमाणामध्ये हा शिरा बनवला जातो. बऱ्याच वेळेला काय होतं, साहित्यांचं प्रमाण तर अगदी परफेक्ट घेतलं जातं, पण आपण स्टेप बाय स्टेप तो शिरा अगदी व्यवस्थित केलेला नसतो, त्यामुळे शिरा आपला बिघडतो. आणि काही वेळेला आपल्याला साहित्यांचं प्रमाण देखील अगदी परफेक्ट माहीत नसतं, त्यामुळे सुद्धा शिरा बिघडतो, अगदी चिकट होतो किंवा मग जास्तच कोरडा होतो. पण आज आपण शिरा बनवणार आहोत ते अगदी छान टिप्ससहित मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. प्रसादाचा शिरा कसा करायचा ते पाहणारच आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. बोला सत्यनारायण महाराज की जय. चला आता साहित्यांचं परफेक्ट प्रमाण पाहून घेऊया. तर इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, आपला घरातील रेग्युलरचा रवा असतो तो रवा घेतलेला आहे. आज आपण सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये हा प्रसादाचा शिरा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. तर रवा स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. सव्वा वाटी रवा घेतलाय, सव्वा वाटी साखर आणि इथे सव्वा वाटी मी गाईचं तूप घेतलेलं आहे. आणि बघा, तूप घेताना ते अगदी वितळून पातळ करून घ्यायचं आहे. आणि प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपल्याला गाईचंच तूप वापरायचं आहे, जर नसेल तर म्हशीचं वापरला तरीही चालेल. त्यानंतर इथं मी 7 ते 8 काजू आणि 7 ते 8 बदाम बारीक कट करून घेतलेत, 4 वेलचीची पूड करून घेतलेली आहे आणि इथं 1 केळं घेतलेलं आहे आणि केळं आपल्याला पिकलेलं घ्यायचं आहे. तर हे झालं साहित्यांचं अगदी परफेक्ट असं प्रमाण. तर ही वाटी आहे, ह्या वाटीनेच मी रवा, साखर आणि तूप आहे ते मोजून घेतलेलं आहे आणि एकाच वाटीने आपण हे सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर आता ह्याच वाटीने आपण पाणी आणि दूधसुद्धा मोजून घेणार आहोत. तर हे खूप महत्त्वाचं आहे, इथं आपलं प्रमाण परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. तर आता आपण सव्वा वाटी रवा घेतला होता, तर त्यासाठी आपल्याला 3 वाटी इतकं हे दूध आणि पाणी लागणार आहे. म्हणजे दूध आपल्याला 1.5 वाटी लागणार आहे आणि पाणी आहे ते सुद्धा आपल्याला 1.5 वाटी लागणार आहे. दोन्ही म्हणजे दूध आणि पाणी मिळून 3 वाटी झालं पाहिजे. तर लक्षात घ्या, सव्वा वाटी रव्यासाठी आपल्याला 3 वाटी होईल इतकं दूध आणि पाणी लागणार आहे, दोन्ही एकत्र करायचं आहे. तर सुरुवातीला मी इथं 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे आणि दूध घेताना मी गाईचं वापरलेलं आहे. आणि इथं आता बघा 1.5 वाटी आपण पाणी ह्यामध्ये घेतलेलं आहे. तर हे प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आहे. ह्यामुळे काय होतं, रवा अगदी चांगला फुलला जातो आणि मऊ असा होतो आणि 2 दिवस जरी आपण हा प्रसादाचा शिरा ठेवला तरी तो आहे असा मऊ होतो, अजिबात कोरडा पडत नाही. तर हे प्रमाण आहे, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि ह्यामुळे प्रसादाचा शिरा खूप छान होतो. आता बघा इथं आपण जे तूप आहे ते वितळून घेतलेलं आहे. ह्यातील ना साधारण 2 चमचे होईल इतकं तूप मी ह्या दुधामध्ये आणि पाण्यामध्ये घालून घेणार आहे. तर हे एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान तुमचा प्रसादाचा शिरा तयार होईल. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसादाचा शिरा बनवतो तर अगदी प्रसन्न वातावरणामध्ये तो पण बनवला पाहिजे. त्यासाठी आपला गॅस आणि आपला गॅस ओटा सुद्धा अगदी स्वच्छ असला पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एकत्र केलेलं दूध आणि पाणी मी अगदी मंद आचेवरती तिकडं उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता कढई बघा अशा पद्धतीनं जाड बुडाची घ्यायची आणि अगदी पसरट घ्यायची, ज्यामुळे सहजपणे आपल्याला ह्यामध्ये रवा हलवता येईल आणि रवा अगदी चांगला भाजला जातो. आता घेतलेल्या तुपापैकी साधारण 4 चमचे होईल इतकं तूप मी साईडला काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं तूप मी इथे कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झाले का तर ते पाहूया. तर बघा अजिबात रवा फुलून वर आलेला नाही, याचा अर्थ तूप अजिबात गरम झालेलं नाही. आता बघा हळूहळू हा रवा आहे तो व्यवस्थित असा फुलून वर येतोय. रवा वर येतोय याचा अर्थ तूप व्यवस्थित गरम झालेला आहे. आता सगळा रवा आपण ह्या तुपामध्ये घालून घेणार आहोत. आता बघा तुम्ही कडेने अगदी हा रवा असा फुलला गेलेला आहे, याचा अर्थ तूप आहे ते परफेक्ट असं गरम झालेलं आहे. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. गॅसचा फ्लेम आता पूर्णपणे मी लो केलेला आहे आणि आतापासून ते शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे लोच राहणार आहे, अजिबात वाढवायचा नाही. अगदी मंद आचेवरती आपण हा रवा एकसारखा हलवत असा भाजून घेणार आहोत. रवा इतका छान भाजला पाहिजे, त्यामुळेच शिरा आहे तो अगदी छान मऊ लुसलुशीत होतो, त्याशिवाय अगदी दाणेदार आणि रवाळ असा तयार होतो. तर बघा अगदी रवा आहे ना तो अगदी मंद आचेवरती मी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. हिंदू धर्मामध्ये ना शिरा हा एक सात्विक अन्न म्हणून मानलं जातं आणि विशेषतः गणपती, सत्यनारायण पूजा, गुरुपौर्णिमा, संकष्टी अशा धार्मिक कार्यांमध्ये नैवेद्य म्हणून दिला जातो. यामध्ये श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा संगम असतो, हे तितकंच खरं आहे बघा. आणि आता ना आपला हा रवा आहे तो व्यवस्थित असा मी भाजत आहे एकसारखा, अजिबात मी थांबलेले नाही, नाहीतर रवा करपू शकतो आणि अजिबात रवा करपू द्यायचा नाही. अगदी व्यवस्थित त्याचा कण आणि कण व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. आता मगाशी ना थोडंसं हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल, पण बघा जसजसा रवा भाजला जातो तसतसं तो रवा आहे ना ते तूप सोडायला सुरुवात करतं, म्हणजे तूप आहे ते रिलीज होतं. तर इथे बघा जसजसं आपण हा रवा भाजणार आहोत तसं तसं ते जास्त असं तूप सोडायला सुरुवात करतं. आता तुम्ही ते पाहू शकताय बघा. त्यामुळे तूप घालताना सुद्धा अगदी ते परफेक्ट घातलं पाहिजे, एकदमच सगळं तूप नाही घालायचं, त्यातील एक 4 ते 5 चमचे होईल इतकं तूप आपण शिल्लक ठेवायचं आहे. आणि प्रत्येक वेळेलाच बघा सव्वा वाटी आपण तूप घेतलेलं असेल तितकंच लागेल असं नाही, 1 2-3 चमचे तुम्हाला तूप आहे ते कमी सुद्धा लागू शकतं. जास्त तूप घातलं तरी सुद्धा शिरा इतका छान नाही लागत, परफेक्ट प्रमाण असलं पाहिजे. तर आता इथे ना हे जे केळं आहे ते मी सोलून घेणार आहे आणि चिरून घेणार आहे. तर इथे केळं आहे ना खूप मोठं असं आहे, यातील ना इतक्या प्रमाणामध्ये तुम्ही अर्धा केळं घातलं तरीही चालेल, एक केळं वापरलात संपूर्ण तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर हे केळं मी अशा पद्धतीने चिरून घेणार आहे.
तुम्ही ना हे ताटामध्ये ठेवून किंवा प्लेटमध्ये ठेवून सुद्धा चिरू शकता. मला सवय आहे म्हणून मी हातामध्ये घेऊन असं चिरलेलं आहे. तर एकसारखं मी इथे ना हा रवा सुद्धा व्यवस्थित हलवत होते, त्यामुळेच तो अजिबात करपलेला नाही. आणि बघा अगदीच कच्चाही नाही आणि अजून पूर्ण भाजलेलाही नाही हा रवा. रवा मी एका साईडला असा थोडासा लावून घेतला आणि साधारण एक चमचा तूप साईडला घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत ते त्यामध्ये तळून घेणार आहोत. सुरुवातीला ज्यावेळेला रवा घालायच्या आधी सुद्धा तुम्ही तुपामध्ये हे काजू बदामाचे काप आहेत ते तळून घेऊ शकता. पण मी तर एका साईडला हा रवा घातला आणि अगदी अर्धा मिनिट फक्त मी ह्याला असं परतून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये ह्या साईडला रवा सुद्धा असा परतून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेणार आहोत. अजूनही आपला हा रवा आहे तो व्यवस्थित असा भाजला गेलेला नाही आणि अगदीच कच्चाही नाही, अगदी मध्यम असा हा रवा भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये जे कट करून ठेवलेले केळं आहे ना ते केळं इथे वापरायचं आहे. आता काय करतात बरेच जण ही चूक करतात की ज्या वेळेला संपूर्ण आपला शिरा बनून तयार होतो त्यानंतर वरती हे केळ आहे ते चिरून घातलं जातं आणि थोड्याच वेळानंतर ते केळ आहे ते काळं पडतं. तर ही महत्त्वाची टीप आहे, तर तसं करायचं नाही. हे केळं आहे ना आपण ज्या वेळेला रवा भाजतो त्यावेळेलाच हे केळं ह्या रव्यामध्ये भाजायचं, म्हणजे तुपामध्ये ते व्यवस्थित असं भाजलं जातं आणि छान मिक्स होतं. ह्याचा सुगंध अगदी व्यवस्थित त्या शिऱ्यामध्ये उतरला जातो आणि अजिबात हे केळं काळं पडत नाही किंवा शिरासुद्धा हा मग केळामुळे काळा पडत नाही. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता केळं घातल्यानंतर थोडंसं हे कोरडं झालं, त्यानंतरच मी ह्यामध्ये अजून 2 चमचे तूप वापरलेलं आहे. तर बघा त्यामुळेच अजिबात तूप वापरायला सुद्धा जास्त गडबड करायची नाही. तर बऱ्याच ठिकाणी मी सुद्धा पाहिलेलं आहे की खूप प्रमाणामध्ये शिऱ्यामध्ये तूप घातलं जातं आणि इतकं तूप असलेला शिरा खाणं सुद्धा मग आपल्याला थोडंसं मुश्किल होऊन जातं, त्यामुळे प्रमाणातच तूप वापरायचं. इथं आपलं दुधाचं आणि पाण्याचं जे मिश्रण होतं ते व्यवस्थित असं कडकडीत गरम झालेलं आहे. आणि आता हे जे आपण दूध आणि पाणी वापरणार आहोत ते वापरताना अगदी सावधगिरीने हळूच असं हे पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण ते हातावरती किंवा अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे काळजी घेऊन हे मात्र आपल्याला व्यवस्थित इथे हे पाणी आणि दुधाचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. अगदी हळूवारपणे घातला तरीही चालेल, काहीही होत नाही. आणि आता व्यवस्थित असं आपण ह्याला हलवून घेणार आहोत. तुम्हाला आता जरी हे जे मिश्रण आहे ते एकदम पातळ वाटत असले तर तसं ते राहत नाही, त्यामुळे ह्याला व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आणि याच्यावरती आपण असं ना झाकण ठेवणार आहोत. अगदी एकाच मिनिटासाठी हे झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढूया आणि हा रवा आहे तो व्यवस्थित असा ह्यामध्ये फुलला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला व्यवस्थित असा आपण मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल की अरे हे बरंच असं पातळ झालेलं आहे किंवा मग चिकटसर होईल, अजिबात तसं काही होत नाही. व्यवस्थित असा रवा घट्ट झाल्यानंतर आपण यामध्ये साखर घालायची आहे.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता साखर घातल्यानंतर सुद्धा हे मिश्रण बरंच असं पातळ होतं, काही हरकत नाही. जसं जसं ते व्यवस्थित शिजत जाईल तसं त्याला दाटसरपणा यायला सुरुवात होते, त्यामुळे पातळ झालं म्हणून काहीही घाबरून जायची गरज नाही. तर आता हे व्यवस्थित असं मी साखर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा याच्यावरती आपण असं झाकण ठेवूया किंवा ताट ठेवलात तरीही चालेल. आणि बघा एकाच मिनिटानंतर पुन्हा एकदा मी ते काढल्यानंतर साईडला असं हे बघा तूप सुटलेलं आहे. असं याचा अर्थ शिरा आपला अगदी परफेक्ट असा झालेला आहे. सगळं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे. आणि पुन्हा एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण काय करायचं आहे, गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. आणि त्यानंतर आता यामध्ये मी वेलचीची पूड आहे ती आपण यामध्ये घालून घेऊया. शेवटी घालायची म्हणजे याचा सुगंध आहे ना तो या शिऱ्यामध्ये आहे असा राहतो आणि खूप छान वाटतं. त्यानंतर तुळशीची 3 ते 4 पानं घातली आणि ती सुद्धा आपण ह्या शिऱ्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ह्याचा सुद्धा सुगंध खूप छान उतरतो शिऱ्यामध्ये. आता एकच चमचा माझं इथं तूप शिल्लक राहिलेलं आहे, हे तूप आपण वरून असं सोडून देणार आहोत. मस्तच खूप छान हा शिरा बनून तयार होतो. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि असंच थोडा वेळ 2-3 मिनिटं असंच ठेवून देऊया. आणि बघा 2-3 मिनिटांनंतर आपला हा शिरा अगदी मस्त असा मऊसूत झालेला आहे आणि त्याशिवाय अगदी ना दाणेदार असा हा रसरशीत असा हा शिरा तयार होतो. आणि बघा अगदी मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी मऊ आणि आहे असा शेवटपर्यंत संपेपर्यंत हा शिरा आहे असा राहतो. 2 ते 3 दिवस जरी ठेवला तरी हा शिरा व्यवस्थितच राहतो, अजिबात तो खराब होत नाही. आणि कढईला बघा अजिबात शिरा चिकटलेला नाही. आता शिरा छान झाला हे आपण कसं ओळखायचं तर बघा असा शिरा आपण चांगला गोल फिरवल्यानंतर बघा त्याचा अगदी गोळा झालेला आहे. ह्याचा अर्थ असा की आपला हा शिरा आहे तो अगदी परफेक्ट असा झालेला आहे. परफेक्ट साहित्याचं प्रमाण असल्यामुळे, कृती व्यवस्थित असल्यामुळे अजिबात शिरा बिघडत नाही. एकदा नक्की ह्या सत्यनारायण पूजेला तुम्ही सुद्धा शिरा करून बघा. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकनही क्लिक करा जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, अगदी खात्रीनं सांगते की परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे मी साहित्यांचं, त्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये हा असा छान मऊसूत आणि दाणेदार रसरशीत शिरा नक्की कराल याची मला खात्री आहे. जरा जरी तुम्हाला आपली आजची रेसिपी आवडली असेल तर तुमची एक छानशी कमेंट मला करा. मी खूप एक्सायटेड आहे तुमच्या कमेंट वाचण्यासाठी. प्लीज नक्की कमेंट करा जेणेकरून मला छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तर आता श्रावण महिना चालू झालेला आहे आणि तुम्ही जर सत्यनारायणाची पूजा करत असाल तर नक्की ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की हा प्रसादाचा शिरा करून बघा, खूप छान होईल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा झटपट होणाऱ्या पण चटपटीत आणि अगदी अशा स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.